हॅलो गाईस, नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. तर गाईस, आज मी सकाळच्या नाश्त्याला बनवणार आहे रव्याचे आप्पे. तर गाईस, आज मी खूप दिवसानंतर ब्लॉग बनवायला घेतला आहे, कारण काम जास्त असल्यामुळे ब्लॉग बनवायला जमलं नाही. तर रव्याच्या आप्प्यासाठी लागणारे साहित्य:
रवा, बेसन, दही, वाटाण्याचे दाणे, इथे तेलसुद्धा घेतलेलं आहे, इनो, हिंग पावडर, कोथिंबीर, शिमला मिरची, मेथी, गाजर, हिरवी मिरची, कांदा, मीठ, किंग किचन किंग मसाला आणि काली मिरची पावडर. तर हे सर्व सामग्री मी
सामग्री घेतलेली आहे आप्प्यासाठी. चला आता आप्पे बनवायला सुरुवात करते.
तर गाईस, आता पहिलं एक भांडं घेतलेलं आहे. भांड्यामध्ये रवा रवा साफ करून घ्यायचा आहे. बेसन बेसन अर्धी वाटी घेतली आणि दही दहीसुद्धा अर्धी वाटी घेतलेलं आहे. आता ही सर्व सामग्री एकत्र करून घ्यायचे रव्यामध्ये आणि आता थोडं पाणी घालून त्याचं बॅटर बनवायला घ्यायचं आहे. इथे मी आप्प्यांचं भांडं घेतलेलं आहे. आता हे बेट बॅटर बनवून घ्यायचं रव्यात. तर पहिला तर रव्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्याचं बॅटर पहिलं बनवून घ्यायचं. तर गाईस, असं मी पहिलं बॅटर बनवून घेतलं थोडं पाणी घालून. आता ह्याला साईडला करून ठेवूया. आता इथे वाटाण्याचे दाणे घेतले, ते मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. ते आता मी वाटून घेते. तर काही असे मी वाटाण्याचे दाणे सुद्धा वाटून घेतलेले आहे.
जे रव्याचं बॅटर बनवून घेतलं होतं त्यामध्ये आता सर्व सामग्री घालून त्याचे आप्पे बनवायला घ्यायचे. एकदम सोपी रेसिपी आहे रव्याच्या आप्प्यांची.
आता यामध्ये घालायचे हिंग पावडर. आता थोडं पाणी घालून
आणखी थोडं पाणी घालून रव्याचं आप्प्यांचं बॅटर बनवून घ्यायचं आहे.
मी शिमला मिरची, गाजर आणि वाटाण्याचे दाणे घातले. अगर वाटाण्याचे दाण्याच्या ठिकाणी अगर मक्याचे दाणे असतील तर ते सुद्धा आपण वापरू शकतो. असं छानपैकी पहिलं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर असं आपण बॅटर बनवून घेतलेलं आहे. आता यामध्ये इनो घालूया. इनो घातल्यानंतर लगेच बनवायला घ्यायचं आहे.
आता हे मी इनो घालत आहे. अर्धा चमचा इनो घातलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता बनवायला घ्यायचं आहे. तर हे मी भांडं घेतलं आणि भांड्यामध्ये मी तेल लावून पहिला अगोदर घेतलेलं आहे. आता मी बनवायला घेते.
असे बनवून घ्यायचे आप्पे.
झाकण लावून त्याला आता शिजवायला ठेवायचं. आता हे झाकण लावून पाच दहा मिनटं स्लो गॅसवरती शिजवायला ठेवायचं. आता मी तुम्हाला पाच दहा मिनिटांनंतर भेटते. तर गाईज पाहूया झाले की नाही. तसं छानपैकी झालेलं आहे. आता आपण त्याला पलटी करूया. असे सर्व मी पलटी करून घेते. तर गाईज असे सर्व मी पलटी करून घेतलेले आहेत. आता याला मी शिजवून घेते. झाकण लावून थोडं स्लो गॅसवरती शिजवायला ठेवायचं. तर असं छानपैकी झालेले आहेत. आता याला मी काढून घेते. पाहू शकता असे बाकीचे सर्व झालेले आहेत. आता जे बाकी राहिलेत बनवायचे ते तर पटापट मी बनवून घेते. आता यामध्ये थोडंसं तेल सोडायचं आहे.
आता हे बाकीचे बनवून घेते पटापट. आता हे आप्पे झालेले आहेत, त्याला काढून घेऊया प्लेटमध्ये. असं छानपैकी आप्पे झालेले आहेत, पाहू शकता. असे पटापट टेस्टी आप्पे बनवून घ्यायचे. आज सकाळच्या नाश्त्याला मी रव्याचे आप्पे बनवून घेतले. तर गाईज असे छानपैकी रव्याचे आप्पे मी बनवून घेतलेले आहेत. रव्याचे आप्पे हिरवी चटणी किंवा टोमॅटो सॉसबरोबर घेऊ शकता खाण्यासाठी. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली रव्याच्या आप्पेची कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.